मुठदेवा लागली ता. या या तुम्ही ते असते तुम्हीच या आता, नाही ते मागत या दाजी, या या दाजी भाऊजी या ना, या की भाऊजी. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मुठदेवा लागली तान, तान लागली रे देवा, तान लागली, तान लागली हो देवा, तान लागली,
तान लागली हो देवा, तान लागली, तान लागली हो देवा, तान लागली,
तान लागली रे देवा, तान लागली, तान लागली हो देवा, तान लागली. या दाजी या भेटून या.
तान लागली हो देवा, तान लागली, तान लागली हो देवा, तान लागली.
देवाचे लग्न झालं, नामदेवाचं लग्न झालं. माळपरडी कुठे आपली माळपरडी? गुठोली पंचपळ घ्या त्यातलं माझ्याकडे पंचपळ घ्यावं. कारभारी आमचे होणारी आजचे कारभारी भैया. लग्न झालं का? रिकामाचे म्हणायचा. ज्या नाथ बाबानं भारून निर्माण केलं त्या नाथाचं सुद्धा लग्न नाथाच्या बायकोचं नाव गिरजाई होतं.
झालं.
रुमाल टाका, रुमाल अंगावर पाहुण्याच्या. ही नाथाच्या घरची आणि पाण्याला मुठ देवा अहो इकडं पहा.
उलटीच खून, लागली तहान.
तस तुमचं नाव काय? पांडुरंग देवाचं नाव आहे. अण्णा लाने. बरं. संभाजी राजाचं लग्न झालं, शहाजी राजाचं लग्न झालं, छत्रपती शिवाजी महाराजाचं सुद्धा लग्न झालं, आपलेही सुद्धा लग्न झाले. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मुठदेवा लागली तान. ऐक बाई नवल देखिले, वळचणीचे पाणी देवा आड्यासी गेले. ऐक बाई नवल देखिले, वळचणीचे पाणी देवा आड्यासी गेले. ते नवरीचे मामा, ते नवरीचे पप्पा आणि नवरीचा चुलत भाऊ आहे.
दादा आणि नवरीचे मामा आहेर घेऊन आला. सगळी मंडळी वराडी आली. जोडा जमला का नाही? जोडा जमला म्हणून टाळी वाजवा बरं. भैया, लय प्रेम आहे आपल्यावर लोकांचं. काय नाव तुमचं कारभारी? पांडुरंग. आणि मी?
रुक्मिणी.
पंढरपूर तालुक्यात कावशी माझं गाव, शेगाव तालुक्यात वढव माझं गाव आणि आरशात कुंकुली ती कलावती माझं नाव. आपलं नावच ती. म्हाताऱ्याचा विचार घेतला. जमीन जुमडा किती आहे? बरं, भाऊ उजूक ते काय करते? थोरलाय का धाकटा? आपणच मोठे म्हणायचं. ते मोठा थोरला, आपण धाकटे. तर नाही, लय चांगले दिसते. खुशी. भारुडाला सुरुवात झालेली आहे. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. मडके खाऊनी भात झोकिले, बकऱ्याच्या पुढं म्हणे देव कापिले. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान, तहान लागली रे देवा, तहान लागली, तहान लागली हो देवा, तहान लागली.
तहान लागली हो देवा, तहान लागली, तहान लागली हो देवा, तहान लागली.
ए, तहान लागली रे देवा, तहान लागली, तहान लागली हो देवा, तहान लागली.
तहान लागली हो देवा, तहान लागली, तहान लागली हो देवा, तहान लागली.
हो. आमच्या लग्नात कोण कोण आहेर करणार आहे, कोण कोण घरी जाणार आहे? वरी हात करा बरं. टेप्पा भैया, ते हे पण आहेर आला, आहेर घ्या, येतेच आहेर. आहेराला सुरुवात झाली. पेटी वाज. रामभाऊ चोपदार, खडकी घाट. खडकी नेसाल का मला कधी? कार्ड घेऊन जावा, आपल्यापाशी कार्ड आहे. आयुष्य जतन करा, कार्ड घेऊन जा. गणपती परेड, दुर्गादेवी परेड, मला काय लागत नाही. पैसा लय मोठा लागत नाही, मी असंच मागून खात असते, पण मी त्या देशात जात नाही तशी तिकडं. बरं बरं, फोन करा, कार्ड जपून घेऊन जा. ज्याला आहेर करायचे आला, त्या पाय नवरीचा चुलत मामा आला. मामा घ्या आहेर, आहेर घ्या. या मामा, जवळचा आहेर घ्या. या मामा, ये मामा, ये. लाज आहे. मामा आहे मामा. तसे आमचे बिभीषण लाने, ते नवरीचे मामा. आहेर आला, धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीने आशीर्वाद. सुरेश भाऊ घोरपडे, आप्पा, मामा तुम्ही आता अध्यक्ष राहा. मामा अध्यक्ष राहा तुम्ही, घ्या त्यांच्याकडून आपल्या व नवरदेवाकडे वराडे मामा दे. मामा, ते पहा. जा मामा घे. घोरपडे मामानं सुद्धा 51 रुपये आहेर केला, धन्यवाद, आशीर्वाद. उद्या आळंदी परिसरात जाण्यासाठी मायबाप, मी कोण्या भागात जाईन ते काय सांगता येत नाही. आपले कार्यक्रम खूप आखलेले असतात आणि या पाम्पलेटावर नाव नसून पण या कार्यकर्त्यानं पैठणमध्ये कार्यक्रम पाहून आपल्याला तारीख दिली. आमचे तात्या इथली दिंडी होती, आम्ही तोगे महाराजाच्या फडात होतो. आम्ही
नाही, नाही, तुमच्या नावावर द्या. द्या तुमच्या नावावर.
दीपालीताई जोगदंड, मामा हे घ्या इथले.
पुढे देऊ.
दीपालीताई जोगदंड.
पुढे देऊ.
बाबळगाव, बाबळगावच्या या ताईनं सुद्धा मोठ्या धर्म हातानं, मोठ्या धर्म मोठ्या मनानं केला. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. आमचे तात्या महावीर जगताप, पैठणमध्ये गाठ पडलेली आमचे वारकरी टाळकरी, आमच्या तात्यानं फोन केला आणि 201 रुपयाचं दान दिलं उद्या आळंदी परिसरात जाण्यासाठी डिझेल पाणी गाडीला. धन्यवाद. अशी त्याला आहेर करायचे, आहेर करून घ्या. अहो, तुम्ही इकडे माझ्या तोंडाकडे पाहणं होते का? पैशाकडे पाहायला लागले, टका, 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 टका. येते, येते, येते. राजेश्री शिंदे 51 रुपये दिले. मामा तिकडे दे. नाथाच्या घराचे तुम्हाला पाठ लोक बसायचंय असं. ज्याला आहेर करायचे आहेर करून घ्या पटापटा. मी काय म्हणते, म्हाताऱ्याचं नाव काय? मला म्हणून बरं. आमचे सहदेव एकदा तिकडे त्याने तसं घेऊन आलं पाहिजे एकदा. जा तिकडं. सहदेव लहाने, आमचे लहाने कंपनी बघा. आज या ठिकाणी किती गोड गाव आहे माय. एकदा फडात माणसं बसले की माझ्या कोणी उठत नाही. आणि मामा, तुम्ही जेवण नाही का केलं? वाशीच्या लग्नात लय बेजारी वाली मामाची. मामा तुम्हाला जन्मोजन्मी आशीर्वाद देते, इकडे या. आशीर्वाद घेऊन जा आमच्या लोकांचा, कधी कमी पडत नसतंय. लेकर बाळ झाले का?
लगन राहिला अजून. बरं बरं, धन्यवाद. काय मामा? भारत भाऊ जगताप, सुरेश भाऊ जगताप, तिकडे जा मामा. 101 रुपया दिला दान, धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीने आशीर्वाद. माय बाय, मामा कटळे बघा. आमचा माणूस लावतो माणूस. ए पिन घ्या, पिन तिकडे पिन घ्या की कोणाजवळचा ठीक आहे. एक कागद घ्यायचा आणि घेऊन यायचं. ते मामा, आमचा मामा काय कटाळलं रे मामा. लग्न झालं का मामाचं? मामाचं लग्न झालं का? बरं बरं, नवरी पाहते तिकडे, तुम्हाला चिंता करू नका. आता नवरदेवला हिंडायला लागले तर 30-30 वर्षाचे व्हायला लागले. कोणी कोणी म्हणायला लागलं तुमच्या इकडे नवरी आहे का? मग तुमचं बरं जमलं. पंढरी महाराज काय पांडुरंग महाराज. हो, मला लय आवड उलट मेकअप करू का तोंडात तुमच्या? आयराची यादी आली. ते आमचं मामा कटाळलं बरं का. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. करवल्या करवल्या. काय नाव सांग बाय? नाव सांग ना ताई, नवरीकडे वरा. रंदावनी. या ताईनं सुद्धा वृंदावनी का रंदावनी? रंदावनी या ताईनं सुद्धा 100 कृपा दिला ग माय, धन्यवाद, आशीर्वाद. का वा? मै सासूचं नाव काय? हिजो आत्या. आणि मामाचं नाव साधे मामा. आणि दिराचं नाव धाकट्या थोरला. ते लग्न राहिलं का अजून? बरोबर, आपलंच बरं जमलं हा. होय, विचार घेतला का? बघू भैया. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मोठी देवा लागली तहान. मडके खावणी भात जोखीले, बकऱ्याच्या पुढं म्हणे देव का पिले. सरोवरीचा पटकन. मडके खावणी भात झोकीले, बकऱ्याच्या पुढं म्हणे देव का पिले. नाथाच्या घरची उलटीच खून, पाण्याला मुठी देवा लागली तान. मोकळं वाजवायचं, पेटी मास्तर काय भरायचं नाही. आणि पेटी मास्तर आपलं चुलताच हे. हो, तुम्ही चिंता करतो, तुम्हाला हजार किती सांगितलं, ही दाढी गिडी चांगलं निर्मळ चटक राजा म्हणून मला लाज वाटती. तहान लागली हो देवा, तहान लागली, तहान लागली हो देवा, तहान लागली.
तान लागली हो देवा तान लागली, तान लागली हो देवा तान लागली.
हो ज्याला आहेर करायचं ते नवरीचा मामा आहे. मी प्रत्येकाला आशीर्वाद देणार आहे, सगळ्याला देणार आहे, पण ज्याने पैसे दिले जास्ती त्याला मग आपला आशीर्वाद लय लागतोय. हो, अशी ती शक्ती आहे. आणि आता लग्नाचा टाइम झाला, मंगलाष्टकाला सुरुवात करायची. श्रीधर स्वामी म्हणे मार्ग उलटा, जाणील तोची देवा गुरुचा बेटा. नाथाच्या घरची उलटीचा खूण, पाण्याला मुठी देवा लागली तहान. भटजी बा, मंगलाष्टकाला सुरुवात करायची. चला नवरीचे मामा.
हॅलो.
हळद लावायची. असं, असं, असं जरा पण असं, असं, असं. आहेर आला, आहेर घ्या ते. रामाला हळद कशी लागली होती?
कशी लागली होती?
सीता सैवर मांडलं. दत्ताभाऊ टेकडे आहेर आला, धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. रामाला हळद कशी लागली होती? सीता सैवर मांडलं होतं जनक राजानं, धर्माची कन्या होती सीतामाई. असं वरी धरा ना, हळद कशी लावणं चालली. आता भारुड ऐकायचं आपल्याला रामाचं, सीतामाईचं, आणि मग लग्न लावायचं. नामदेवाचं लग्न लागलं, संभाजी राजाचं लग्न झालं, शहाजी राजाचं लग्न झालं, छत्रपती शिवाजी महाराजाचं लग्न झालं, आणि आमचं नातं या पांडुरंगाचं लग्न होणार आहे. नवरदेवाचे मामा, तुम्ही असे अंतर अलीकडे या जरा अलीकडे. हा, आणि त्याच्या असं तुम्ही असं राहा. त्याला खाली बसू द्या पलीकडे मामाला. वरी जरा तोंड नका दिसू देऊ त्याला. सोर. राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी.
राजा भीमकाच्या घरी, राजा भीमकाच्या घरी.
राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी. राजा भीमकाच्या घरी सैवर मांडल दुपारी. हो. हळद लावासे सुपाळा, हळद लावासे सुपाळा, हळद लावासे सुपाळा.
हळद लावासे सुपाळा, हळद लावासे सुपाळा, हळद लावासे सुपाळा.
हळद लावासे सुपाळा, माळ घातली गोपाळा. हळद लावासे सुपाळा, माळ घातली गोपाळा. पुढे चाले धरणीधर, पुढे चाले धरणीधर, पुढे चाले धरणीधर.
पुढे चाले धरणीधर, पुढे चाले धरणीधर,
चाले धरणीधर.
पुढे चाले धरणीधर माग यादवाचा बाळ, पुढे चाले धरणीधर माग यादवाचा बाळ. तुका म्हणे स्वामी माझा झाला द्वारकेचा राजा, झाला द्वारकेचा राजा, झाला
झाला द्वारकेचा राजा, झाला द्वारकेचा राजा, झाला द्वारकेचा राजा.
हो, तुका म्हणे स्वामी माझा झाला द्वारकेचा राजा.
द्वारकेचा राजा.
हळद लावा सेसुपाळा, माळ घातली गोपाळा. रामाचं लग्न लागलं, हळद लावली, लग्न लागणार. भटजीबा मंगलाष्टकाला सुरुवात करा.
सावधान आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा ग्रहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विउभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात सदा मंगल शुभ मंगल सावधान.
लग्न लागलं, नाव घ्या, नाव घ्या. मपलं नाव चंपी.
भाजीत भाजी मेथीची, चंपी माझ्या फिरतीची. तुझं घे ना आता, मपलं घे ना नाव.
काय
चला आता घराकडे.
तुमचं नाव काय? घेऊ
घे घे, लाजू नको, घे.
घेऊ.
हा घे.
हात भरभर बांगड्या, माग पुढे टिचक्या.
बांगड्या टिचक्या
काय नाव आहे?
पांडुरंग.
पांडुरंग लहाने. घेऊ का? पप्पा पप्पा. मामा, हात भरभर बांगड्या.
बांगड्या.
माग पुढे टिचक्या.
टिचक्या.
आणि पांडुरंग जगताप, हात भरभर बांगड्या, माग पुढे टिचक्या आणि पांडुरंग लाने गेले पंढरपूरला, तर मला घरी लागतात गुचकिया. बाबा, आम्ही नांदाय जात नाही. बाबा. आमच्या बाबानं काय ना म्हणा, बालचंद टेकडे, राहणार अंधापुरी, 20 रुपयाचं दान दिलं. धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार होणं. माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. नवरी झाली बाई, देवाचं लग्न लागलं, नामदेवाचं लग्न लागलं. ये माई ये. त्या करवल्याकडं आहेर आणि नवरीकडं आहेर. आणि ते आपला आहेरवाला कुठे गेला वे? तिकडे गेला लय लांब. बरं बरं. वनिता खोरडे, 51 रुपयाचं दान दिलं. धन्यवाद, आशीर्वाद. माऊलीचं देणं संसारात कधी नाही पडणार म्हणून माऊलीच्या वतीनं आशीर्वाद. तुम्ही आता शिवाजी महाराज दिसायला लागले बाई. काय तो छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात तुळजा भवानीनं होम केला होता. ते होम आपल्याला पाहायला भेटल. एक कार्यकर्त्याने डिझेल दिलेलं आहे. मी माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर वतणार आहे आणि तुम्हाला होम दाखवणार आहे. मला दीक्षा आहे. ते घ्यावं, घ्या ना, करा पैसे घ्या ना. कार्ड घेऊन जायचं ज्याला लागलं त्याला. नामदेव व्यंकटराव थोरात, राहणार मऊज, 101 रुपयाचं दान दिलं. धन्यवाद, आशीर्वाद. कार्ड घेऊन जायचं. मीराबाई काळे, 51 रुपये आहेर आला. धन्यवाद, आशीर्वाद. ज्याला कार्ड लागलं ते कार्ड घेऊन जायचं. आपल्याकडे कार्यक्रम उपलब्ध असतात आणि उत्तम कार्यक्रम असतो आमचा. जो आमचा कार्यक्रम आहे, आम्ही महाराष्ट्रभर कार्यक्रम फिरून करतो. मायबाप न सांगता करी सर्व काम. देवाचं लग्न लागलं. नवरी झाली बाई रुखमिना माता, आनंद डोले झाले हो, शुभ मंगल झाले. झाले बाई,
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
नवरी झाली रुक्मिणा माता, नवरी झाली रुक्मिणा माता, आनंद डोले झाले शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले.
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
झाले ज्ञानेश्वर, बहीण झाली मुक्ताबाई.
बहीण झाली मुक्ताबाई, बहीण झाली मुक्ताबाई.
झाले ज्ञानेश्वर, बहीण झाली मुक्ताबाई.
बहीण झाली मुक्ताबाई, बहीण झाली मुक्ताबाई.
आनंद झाला पंढरीत, आनंद झाला पंढरीत, नांदतीचा डोले झाले शुभ मंगल झाले,
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
नवरी झाली बाई रुक्मिणा माता, नवरी झाली बाई रुक्मिणा माता, आनंद डोले झाले शुभ मंगल झाले, झाले बाई शुभ मंगल झाले, झाले शुभ मंगल झाले.
झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले, झाले हो शुभ मंगल झाले.
हळद लावा रुक्माईला, कपडे चढवा विठ्ठलाला.
कपडे चढवा विठ्ठलाला, कपडे चढवा विठ्ठलाला.
हळद लावा मायेला कपडे चढवा विठ्ठलाला.
कपडे चढवा विठ्ठलाला, कपडे चढवा विठ्ठलाला.
वसंत्याचा नाद उठला, वसंत्याचा नाद उठला, अंबर डोले झालं, झालं, शुभ मंगल झाले, झाले बाई.
झाले हो. झाले हो. झाले हो.